Hello friends, Daksh and family vlog या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे मनापासून स्वागत. तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. तर आता आम्ही आज चाललो आहे दक्षा स्कूलमध्ये, कारण आता दक्षच्या मामाचं लग्न आहे. लग्नासाठी आम्हाला सुट्ट्या घ्यायच्या आहे दक्षच्या, आणि नेमकंच लग्नाच्या दिवशी एक्झाम पण आली, त्यासाठी पण बोलणं करायचं आहे, म्हणूनच आम्ही आता स्कूलमध्ये चाललो आहे. दक्ष, आपण कुठे चाललोय? हा, शाळेत, स्कूलमध्ये चाललोय ना? आज टिफिनला काय घेणार आहे? टिफिनला काय आहे तुझ्या आज? टिफिनला काय आहे टिफिनला? हा, जोरात बोल. मेंदूवडे आवडतात का तुला? हा, आमच्या दक्षला मेंदूवडे खूप आवडतात. आज टिफिनला त्याच्या मेंदूवडेच दिलेले. चाललोय आता आम्ही दक्षा स्कूलमध्ये सुट्ट्यांसाठी बोलायला आणि एक्झामचं पण बोलायचं आहे. नेमकं ज्या दिवशी लग्न आहे त्याच दिवशी आमच्या दक्षचा इंग्लिशचा पेपर आहे. मग आता ते कसं करायचं काय ते सगळं टीचरला विचारून घ्यावं लागणार आहे. त्याच्यानंतर आम्ही आता एक तारखेपासून सुट्टीवर आहे. हो ना दक्ष? दक्ष, तू आता एक तारखेपासून सुट्ट्या घेणार आहे ना? हा, एक तारखेपासून. दक्ष, तू होमवर्क केला का स्कूलचा? केला? काय होता होमवर्क? हा, A B C D केली का मग कंप्लीट?
A B C D. हा. हा.
तुझ्या टीचरला सांगू का मग आज? हं? तू मम्माला बोलतो, पप्पाला बोलतो, आज तुझी कंप्लेंट करते मी स्कूलमध्ये बरं का? हा, करायची का? बोल बोल, करायची? हा, करायची का कंप्लेंट? हा, नाही बोलणार ना मग मम्मा पप्पाला असं? हा, नाही बोलणार ना उलटून? नाही. गुड बॉय तसा आमचा दक्ष, बोलत नाही तो काही, हो ना? आता पोचतोय आम्ही दक्ष स्कूलमध्ये. आले आता जवळच आहे दक्ष स्कूल. चला बाळा, आलं तुझं स्कूल आता. दक्षची स्कूल बस बंद आहे, म्हणजे आम्ही सकाळी सोडतो आणि येताना तो बसमध्ये. तर चला फ्रेंड्स, मी आता दक्षच्या स्कूलमध्ये चालली आहे आणि टीचरला विचारून घेते त्याचं एक्झामचं आणि सुट्टीचं काय. तर भेटूया आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये. बाय.